नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुळ्याच्या शेंगाची भाजी. या मुळ्याच्या शेंगा आहेत, याला झिंगऱ्याच्या शेंगासुद्धा म्हणतात. तुमच्याकडे याला काय वेगळं असं म्हणत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. या शेंगांचे झाड आमच्या घराच्या पाठीमागच आहे. परसात आहे हे झाडं, वेली वगैरे सगळे आमच्या पाठीमागच्या घराच्या पाठीमागच्या बाजूला आहे सगळं. इथल्याच मी शेंगा तोडून घेत आहे. आता या शेंगा आपण खुडून घ्यायच्या आहेत, म्हणजे नीट करून. तुम्ही विळीने, चाकूने किंवा विळीने चिरून पण घेऊ शकता. इथे मी हातानेच खुडून घेतलेले आहेत, बारीक करून घ्यायचे आहेत. व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंटमध्ये सांगा. चला तर मग आपण आता शेंगा कशा करायच्या ते पाहूया. सुरुवातीला या शेंगा अशा बारीक करून घ्यायच्या आहेत आणि या शेंगांना अशाचसुद्धा तुम्ही करू शकता. आणि आम्ही काय करतो, या शेंगा अगोदर उकडून घेतो, म्हणजे वाफवून घ्यायच्या थोडा 5 मिनटं अशा वाफवून घ्यायच्या, जराशी त्यात डाळ घालून. त्याने काय होतं, याचा थोडासा उग्र वास असतो या शेंगांना, तो जरासा वास कमी होतो आणि शेंगा खूप चवीला छान लागतात. आणि तशा म्हणजे तशासुद्धा न वाफवतासुद्धा केल्या तरी चालतात, त्या पौष्टिकच असतात. पण पौष्टिक पौष्टिक म्हणत या शेंगा कोण मग तशा केल्या तर कोणी खाणारच नाही, असा याचा वास येतो उग्र. त्यामुळे वाफवून घेऊनच केल्या तर सर्वजण खातात. कसं आहे मैत्रिणींनो, पौष्टिक जर आपण म्हणत बसलो तर कुणी नाही तेच खाल्या शेंगा तर त्याचा उपयोगच काय, म्हणून आपण या वाफवून करणार आहोत. आता इथे चुलीला जाळ केलेला आहे आणि आता याच्यावरती एक कढई ठेवायची, त्याच्यामध्ये गरम पाणी करत ठेवायचं. स्वच्छ शेंगा धुवून घ्यायच्या आहेत आणि त्या पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये आपण या शेंगा वाफवायला ठेवणार आहोत. या शेंगांना झिंगऱ्याच्या शेंगासुद्धा म्हणतात बरं काय. आमच्याकडे कोणी म्हणत नाही, पण बाहेरची जी लांब लांबची लोकं आहेत ती याला, आमच्यापासून जी लांबची लोकं आहेत त्यांना माहिती नाही आहे मुळ्याच्या शेंगा, झिंगऱ्याच्या शेंगाच असं म्हणतात ती लोकं, पण आम्ही फक्त मुळ्याच्याच शेंगा म्हणतो. याच्यामध्ये तूर डाळ घातलेले एक अर्धी वाटी धुवून घेतलेली आहे आणि ही याच्यामध्ये घातली. तुम्ही नाही घातली तरी चालते. याच्यामध्ये आम्ही दुसरं काही वापरणार नाही आहे, सिंपल अशी भाजी बनवणार आहे फक्त तिखट मीठ घालून. डाळीऐवजी तुम्ही भाजी करताना त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरला तरी चालेल. आता इथे आम्ही दोघीजणी फोडणी टाकायला आलेलो आहे. वर्षाने घेतलेला आहे कांदा चिरायला, मी घेतलेला आहे लसूण चेचायला.
आम्ही दोघी मिळून ही भाजी करणार आहे आणि या भाजीला आता खूपच छान चव येणार आहे. ताईंनो, दादांनो, तुम्हाला आमचे हे व्हिडिओ, रेसिपीचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा. आम्ही असे बाहेर चुलीवरती जे रेसिपीचे व्हिडिओ टाकतो ते तुम्हाला आवडतात का आतमध्ये जे किचनमध्ये केलेले असतात ते व्हिडिओ ते तुम्हाला आवडतात? आम्ही कोणत्या पद्धतीने व्हिडिओ बनवले तर तुम्हाला आवडतात हे सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही त्या पद्धतीने व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवतो. आमची सगळी बाकीची तयारी होईपर्यंत इकडे आमच्या शेंगा मस्तपैकी छान शिजलेल्या आहेत. जरा आपण कुस्करून बघायच्या शिजल्यात का डाळ आणि शेंगा. मग आपण खाली उतरून घ्यायच्या, त्याच्यामधलं जे पाणी काढायचं. तुम्ही या शेंगा पिळून घेऊ शकता किंवा तशासुद्धा परतू शकता आणि तळत ठेवून पिळून घेतल्या तर त्यातलं जे उकडलेलं जे पाणी असतं ते पूर्णपणे निघून जातं. आणि तशा जरी घेतल्यात तरी चालतात, पण त्याला जर थोडंसं पाणी सुटतं त्यामुळे ते पाणी आटवावं लागतं, कारण आपण सुकी भाजी करणार आहोत त्यामुळे पिळून घेतल्या तरी चालतात. इथे कढईमध्ये तेल घातलेलं आहे, जिरं घातलेलं आहे आणि मोहरी घातलेली आहे आणि त्यानंतर कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला आता भाजून घ्यायचा आहे. कांद्यानंतर आपण तुम्ही ते टॅमॅटोसुद्धा घालू शकता, मी ते नाही वापरलेला. आणि लसूण पण घातलेला आहे. कांदा आणि लसूण चांगला परतून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट घाला. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. हळद अर्धा चमचा घालायची आहे. ही भाजी शक्यतो लहान मुलांना आवडत नाही, म्हणूनच आपण जराशी वाफवून घ्यायची आणि मगच परतायची, यामुळे जरा चव त्याला चांगली येते आणि लहान मुलं पण आवडीने मग खातात. वास जर त्याचा नाही आला तर लहान मुलं खातात, पण वास येत असेल तर खात नाहीत मुलं ती. तिखट मीठ आपण जरा तेलामध्ये परतून घ्यायचं. त्याच्यानंतर या शेंगा घालायच्या वाफवलेल्या शेंगा 1-2 मिनटं परतून घ्यायच्या आणि मग नंतर त्याच्यामध्ये हिरवीगार कोथिंबीर घालायची, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि हलवून घेऊन मग परत त्याला एक वाफ काढायची, झाकून ठेवायचं आणि मग वाफ काढायची, म्हणजे त्याच्यामध्ये जे पाणी सुटलेलं असतं ते पूर्णपणे आटेपर्यंत त्याला चुलीवरती ठेवायचं. आणि आता इकडे आमची भाजी पण शिजलेली आहे आणि आता मी भाकरीला तवा ठेवलेला आहे. बाहेर असं मोकळ्या वाऱ्यात बसून जेवण बनवायला खूप छान वाटतं, म्हणूनच आम्ही उन्हाळ्याचं दररोजच चूल पेटवतो आणि चुलीवरतीच जेवण बनवतो. पावसाळ्यात मात्र बाहेर जेवण करणं शक्य नसतं, त्यामुळे मग आत गॅसवरच करावं लागतं.
बाहेर जेवण बनवण्याची मजा फक्त उन्हाळ्याचीच घ्यावी लागते, कारण पाऊस लागायला आल्यानंतर आपण बाहेर चूल पेटवू शकत नाही. सकाळची पण खूपच धावपळ असते, त्यामुळे सकाळी पण नाही आम्ही चूल पेटवत. फक्त संध्याकाळच्या वेळेलाच आम्ही बाहेर चूल पेटवून जेवण बनवतो चुलीवर. एखाद दिवशी आम्ही संध्याकाळी जर शेताकडे गेलो तर मग ते पण नाही, मग गडबडीने संध्याकाळी आल्यानंतर गॅसवरच बनवतो. ज्या दिवशी शेताकडे जायचं नसेल आणि आम्ही निवांत घरात असेल त्या दिवशी मात्र हमखास संध्याकाळी आम्ही चूल पेटवतो. इकडे भाकरी माझी आता भाजलेली आहे आणि वर्षा पण आलेली आहे खायला, भाजीची टेस्ट बघायला. तिला मी आता गरम गरम भाकरी आणि भाजी खायला देणार आहे आणि ती खाऊन सांगणार आहे कशी झाली आहे ती. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. तर ही भाकरी भाजली आणि ही भाजी वर्षाला देते मी. वर्षा अगोदर म्हटली की फक्त मी टेस्ट बघणार आहे आणि तिने टेस्ट बघायला भाकरी घेतली खायला आणि म्हटली नाही आता मी टेस्ट बघून परत देणार नाही भाकरी, मी सगळी संपवणार आहे आता भाकरी, मला भाजी खूप आवडली आहे, छान लागते भाजी म्हटली. आणि तिने भाजी खायला घेतली, भाकरी आणि भाजी तिने खाल्ली आताच बसून इथे बाहेरच. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा झाला आहे ते. आणि चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.